नगरपंचायत नगरपरिषदेत महायुतीमध्ये जो काही अंतर्गत राडा झाला तो आपण सर्वांनी पाहिला. पण त्यानंतर महायुतीनं एकमेकांच्या साथीनं अंतर्गत वाद न करता अगदी सामंजस्यानं आगामी मनपा निवडणुका आणि झेडपीच्या सुद्धा निवडणुका लढवण्याची तयारी दाखवली. जागा वाटपाबाबत सामंजस्यानं आणि एकमतानं चर्चा होत असल्याचा दावा सुद्धा करण्यात आला. अगदी कालच भाजप आणि खुद्द शिंदे सेनेकडून या संदर्भातली संयुक्त पत्रकार परिषद सुद्धा झाली. मग तरीही भाजप आपल्यासोबत दगाफटका करेल अशी भीती शिंदे सेनेला का वाटते? त्यासाठी शिंदे सेना आपल्याच मित्रपक्षाच्या बाबत एवढी अलर्ट मोडवर का गेली आहे आणि भाजपच्या संभाव्य दगाफटक्याला शिंदे सेना आता कसं उत्तर देण्याच्या तयारीत आहे, हेच सगळं सध्या प्रचंड चर्चेत आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं काय सुरू आहे मुंबईच्या राजकारणामध्ये ते आपण पाहणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर आपण कालच पाहिलं की भाजप आणि शिंदे सेनेनं काल एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि मुंबई मनपाच्या जागा वाटपासंदर्भात आपली काय काय चर्चा झाली आतापर्यंत ते जाहीर केलं. मुंबईच्या महानगरपालिकेच्या 227 वॉर्डांपैकी 150 जागांवर महायुतीमध्ये म्हणजेच शिंदे सेना आणि भाजप यांच्यामध्ये एकमत झालं असून उर्वरित 77 जागांबाबतचीच चर्चा अद्याप बाकी आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये ती चर्चा सुद्धा येईल पुढच्या 2-3 दिवसामध्ये असं दोन्ही पक्षांकडून सांगण्यात आलं. मात्र बाहेरून कितीही सरळ सोप्या पद्धतीनं हे सगळं सुरू असल्याचं जरी सांगण्यात येत असलं तरी अंतर्गत परिस्थिती ही काहीशी वेगळी असल्याचं आता समोर येत आहे. अशी चर्चा आहे की शिवसेनेच्या बालेकिल्ल्यावर भाजपची नजर आहे. shivsena आणि भाजप यांच्या युतीची चर्चा जरी होत असली तरी शिवसेनेला भाजप आपल्या सोबत कधीही दगाफटका करेल अशी भीती वाटते आणि म्हणूनच मुंबईमध्ये एकूण 227 जागांपैकी सगळ्या जागांवर शिंदेंची shivsena सध्या आपल्या ताकदीची चाचपणी करते आणि उमेदवारांच्या मुलाखती सुद्धा घेते. त्यामुळे भाजपकडून दगाफटका झालाच तर स्वतंत्र लढण्याबाबत सुद्धा शिंदे सेना तयार असल्याचं या सगळ्यावरून म्हटलं जात आहे. शिवसेनेच्या जागा स्वतःकडे घेण्यासाठी भाजप जरी कितीही आग्रही असलं तरी या जागांबाबत शिंदेंनी कोणत्याही पद्धतीची तडजोड करू नये अशी मागणी सुद्धा आता शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्याकडे केली आहे असं सुद्धा समजतंय. अशा प्रकारे मुंबईत स्वतंत्र लढण्यासाठी आता शिंदेंवर shivsena नेत्यांकडून एक प्रकारचा दबाव आणला जात असल्याचं म्हटलं जातंय. 150 जागांवर एकमत झालंय, पण उर्वरित 77 ज्या जागा आहेत त्यामध्ये मात्र shivsena शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतं. म्हणूनच इच्छुकांच्या मुलाखतींमध्ये अनेक शिवसेनेतील इच्छुक उमेदवारांनी आपण स्वतंत्रच ही निवडणूक लढायला हवी अशी इच्छा बोलून दाखवली आहे.
पण याचा अर्थ असा अजिबात नाहीये की मुंबईमध्ये mahayuti होणार नाही. उलट 100% मुंबईमध्ये भाजप आणि शिंदे सेना एकत्रच लढणार आहेत. दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी वारंवार हे सांगितलंय की मुंबईमध्ये दोन्ही पक्ष एकत्र लढतील. पण शिंदे सेनेमध्ये ही जी भीती आहे आत्ता, त्याचं रूपांतर लवकरच नाराजीमध्ये व्हायला वेळ लागणार नाही. कसं ते सांगते बघा. स्थानिक नेत्यांचा दबाव, स्थानिक पातळीवरील नेत्यांची दगाफटक्याची भीती ही सगळी आता दुर्लक्षित करता येईल आणि वरिष्ठ पातळीवर युती, जागा वाटप आणि सगळ्या पद्धतीच्या ऍडजस्टमेंट सुद्धा करता येतील. पण जर शिवसेनेची एखादी जागा भाजपला मिळाली तर त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर फोडाफोडीचं राजकारण होणार नाही असं आपल्याला 100% सांगता येत नाही. उलट निवडणुकांमध्ये तर ते अगदी सर्रास होतं, मित्रपक्षांमध्येही सर्रास होतं आणि याचं महायुतीचंच उदाहरण आपण नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये पाहिलंय. त्यामुळे याही निवडणुकीमध्ये तशी शक्यता नाकारता येत नाही. आता हे असं आम्हाला वाटतंय, पण तुम्हाला काय वाटतंय? शिंदे सेनेची ही भाजपबद्दलची भीती भविष्यामध्ये नाराजीत परावर्तित होईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.